नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला मी आज ब्लॉगमध्ये एकटीच दिसणार आहे शेवटपर्यंत, कारण मी आज एकटीच घरामध्ये आहे. हे नाही आहेत, हे बाहेर गेले जेवणासाठी, म्हणजे यांचे फ्रेंड्स लोकांची काहीतरी पार्टी आहे, त्यामुळे ते बाहेरच जेवणार आहेत आज. तर मी जेवायला एकटीच आहे, तर म्हटलं ब्लॉग शूट करूया आपण आज. आणि मी आज बनवते जेवणामध्ये खारे मासं बनवणार आहे मी. हे बघा, मी पिसत टाकले, हे दिसत असेल तुम्हाला. कोणी कोणी खारे मासं खाल्ले तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे मासे आहेत ना, हे मला मम्मीने दिले होते. आम्ही गावी गेलो होतो ना दिवाळीच्या टायमिंगमध्ये, तेव्हा तिने मला दिले होते. म्हटलं आता मार्गशीर्ष महिना पण चालू होते परवा, उद्यापासून, उद्या अमावस्या होते, परवापासून चालू होते. तर परत आता जर नाही बनवले हे मासे तर ते खराब होऊन जाणार, परत महिनाभर काही बनवणार नाही, बनवा येणार नाही. आणि माझा पण उपवास, त्यामुळे नॉनव्हेज मी पूर्ण म्हणजे टाळतोच आम्ही पूर्ण महिनाभर. त्यामुळे म्हटलं आज बनवूया. हे मला म्हणत होते मी काहीतरी पण असलं आणतो तुला बाहेरनं, पण उगाच असताना कशाला काय आहे का नाही खा मा बाहेरून मागवायचं. म्हटलं मी बनवते, माशाच बनवतो मी आज, तुम्ही या जेवण बाहेरनं. <laughs> ते तब्येत पण जरा बरी नाही. ते गावावर गावावरून आलो ना आम्ही, एकदम धावपळ झाली जाताना पण येताना पण, एका दिवसामध्ये जाऊन रिटर्न आम्ही आलो आहे. त्यामुळं बरीचशीच धावपळ झाली, त्यामुळे जरा कणकणी वगैरे आली. आणि त्याला तिकडून आल्यापासून पण ऑफिसचं काम परत आणि सगळ्या आलेला पसारा लावायचं सगळं काम हेच ते चालूच होतं सगळं. गावावरून येऊन म्हणजे आम्ही रविवारी संध्याकाळी आलो, पण अजून पसारा लागला नव्हता, तर मी आज लावला सगळा पसारा. तर बऱ्यापैकी सगळं काम झालं आहे माझं. चला पटकन मी जेवण बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते मी साईड बाय साईड कसं बनवते मी. इथं माशाची आमटी टाकली मी. मला ॲक्च्युली शूट करायचं होतं, पण काय झालं, आईंचा फोन आला मध्ये, मग त्यांच्याशी बोलण्याच्या नादात मी विसरलेच की मला हे शूट करायचं होतं. तर याच्यामध्ये मी जास्त काही नाही टाकलं, फक्त तेल टाकलं. तेलामध्ये कांदा चांगला भाजून घेतला, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकलं आणि ते माशाचे तुकडे छान असेच वॉश करून घेतले होते, ते त्याच्यामध्ये टाकून पाणी ओतलं थोडं, वरून थोडी कोथिंबीर टाकली. आणि याच्यामध्ये मीठ नाही टाकायला लागत, कारण त्याला ना ऑलरेडीच मीठ असतं खूप ते माशांना, त्यामुळे याला गरज नसते टाकायची मीठ. तर असंच थोडा वेळ शिजू द्यायचं हे. आणि तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. म्हणजे जर कोण खारे मासे खात असेल किंवा बनवत असेल ना, तर तुमची रेसिपी कशी आहे मला नक्की सांगा. ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे, म्हणजे ती जशी बनवायची ना तसंच मी बनवायला शिकले. तर तुमची काही वेगळी रेसिपी असेल तर मला ते पण सांगा. इकडं साईडला भात पण रेडी झाला आहे मस्त असा, बघू शकता. एक दहा मिनिटं मी शिजून दिलं मस्त असं. आता त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि आता कूट टाकले म्हटल्यावर अजून एक पाच दहा पाच दहा मिनटं मी शिजून देईन. हे कूट टाकल्यावर त्याची टेस्ट अजून छान लागते. आणि मासे कसे ऑलरेडी खारट असतात खूप हे, त्यामुळं मग ते त्याचं मिठाचं प्रमाण पण कमी होतं जरा कुटामुळं. तर त्यामुळे त्याच्यामध्ये कूट टाकले आणि आता थोडा वेळ शिजू देणार, म्हणजे हे थोडंसं घट्ट होईल. हे जास्त पातळ वाटतं ना तर हे घट्ट होईल त्याची कन्सिस्टन्सी.
आमटी बनते तोपर्यंत मी भाकरी बनवायला घेतलं इकडं. साईडला मी पाणी गरम करायला ठेवून दिले तव्यामध्ये. आणि पिठामध्ये ना गरम पाणी ओतून घेतल्याशिवाय भाकरी चांगले बनत नाहीत, कारण पिठाला जरा जास्त दिवस झालेत, म्हणजे पंधरा दिवसाला वरून गेले असतील, त्यामुळं मग त्याचा चिकटपणा कमी झाला आहे. मग पा गरम पाणी घेतल्यामुळे कसं छान अशा भाकरी करायला येतात, मग चिरत वगैरे नाहीत साईडनं, त्यामुळे मग गरम पाणी घ्यायला लागतं प्रत्येक वेळेस मग करताना भाकरी. आता आम्ही गावी गेलो होतो ना रविवारी, तेव्हा मम्मीच्या घरी आम्ही मटण खाल्लं होतं आणि काल रात्रीच ना आम्ही चायनीज खाल्लं होतं, त्याच्यामध्ये चिकन खाल्लं होतं. त्यामुळं मग जास्त अशी काही इच्छा नव्हती चिकन मटण खायची. त्यामुळं मग मी म्हटलं घरी मासा आहे तर तोच बनवते. आणि त्यात मी एकटं जेवायला होतं, त्यामुळं काय मग मला दुसऱ्याची काही गरज लागलीच नाही दुसरं काही बनवायची. आणि हे असतं तर मग दुसरं काहीतरी बनवायला लागलं असतं मग, कारण ह्यांनी मासा खाल्ला नसता. त्यामुळे म्हटलं उगाच तो मासा मात्र होण्यापेक्षा एक महिनाभर राहायचा मासा तो, तोपर्यंत खराब होऊन जाईल. आता असं मार्गशीर्ष गुरुवार चालू होते, तो उपवास असतो माझा, त्यामुळं मग नॉनव्हेज काही घरी बनणार नाही पूर्ण महिनाभर. तर त्यामुळं म्हटलं आज बनवून टाकते मासा, त्यासाठीच मी बनवायला घेतला. आणि मम्मीने एवढ्या प्रेमाने दिला मासा हा, मग मात्र तर नाही करू वाटत मला अशा गोष्टी. आणि त्यात मम्मीने दिले म्हटलं तर अजिबातच नाही मात्र खरं वाटत आहे. तर भाकरी बनवून झाली माझी आता. इकडं आमटी पण झाले बऱ्यापैकी तयार, शिजला मासा चांगला मस्त असा, बघू शकता. बघा स्मेल पण छान येते. टेस्ट केल्याशी खाणार नाही कसं लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, यांना असल्या गोष्टी आवडत नाही खायला. खरा मासा म्हणा की म्हणजे माशाचा सुका मासा असतो ना, त्यातला कुठलाच प्रकार यांना आवडत नाही. झिंगा, सुकट, परत खरा मासा अशा गोष्टी त्यांना आवडत नाही. त्यांना फक्त माशामध्ये प्रॉन्स फक्त आवडतं, बाकी त्यांना ओला मासा सुद्धा त्यांना आवडत नाही. तर आणि आमचं गाव कसं नदीकाठी असल्यामुळं आमच्याकडे मासे खूप छान मिळतात, एकदम फ्रेश फ्रेश ताजे मासे मिळतात. आणि आता कसं माशांचा सीझन चालू आहे, त्यामुळं भरपूर मासे तिकडं मिळतात. मग आम्ही रविवारी घरी गेलेलो ना, तेव्हा मी म्हटली मासा आणू का, म्हटलं मासा तेवढं चुकून आणू नको, कारण ह्यांनी जर बघितलं ना मासा तर ते खाणार, हात पण लावणार नाही माशाला ते, असं काम आहे यांचं. त्यामुळं मग आता हे नाही येत म्हणून मासा बनवला मी. हे असतं जेवायला तर मासा बनवलाच नसता, मी दुसरं काहीतरी बनवलं असतं, कारण हे खाणार नाहीत मला माहिती आहे. आणि जातानाच तोंड वाकडं करून गेले बरं का, म्हणजे मला म्हणे शी कसला वास येते, काय खातेस ते. <laughs> असलं काम आहे यांचं.
त्यामुळे म्हटलं हे नाहीत तर आपण बनवून मस्तपैकी खाऊया. म्हणजे जी त्याची चॉईस बरोबर ना, म्हणजे आपण कोणालाच फोर्स नाही करू शकत की तू बाबा हे खाच म्हणून. आणि त्यात आम्ही विषय कसा आहे, आमच्या आईबाबा म्हणजे माझे सासू सासरे ना, ते दोघांची पण माळ आहे त्यांची खूप वर्षापासून, त्यामुळे यांना जास्त सवय नाही नॉनव्हेज खायची. त्यामुळे असं काहीतरी सिच्युएशन आहे सध्या आमची. यांना पण जास्त क्रेविंग नाही होत, म्हणजे यांना आवडतं नॉनव्हेज पण मनापासून खात नाहीत हे. उगाच आणायचं टोचून टोचून खायचं, मन मन मोडून खात नाहीत हे, असं यांचं काम आहे. त्यामुळे मी पण जास्त मागं लागत नाही. मला पहिल्यापासून सवय, कारण आमच्या इकडे सगळे नॉनव्हेज एकदम पोट भरून खातात, एकदम ताव मारून खातात सगळे. आणि त्यात नदीकाठची मी असल्यामुळे माशाच तर विचारायलाच नको. मला मासा खूप आवडतो बाकी म्हणजे मटन चिकनपेक्षा, पण ह्यांच्यासाठी मग मी पण जरा अवॉइडच करते सगळ्या गोष्टी खायला. मग मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे, बघू शकता म्हणजे भाकरीचा आकार. या भाकरीमध्ये दोन माणसं तर जेवू शकता आराममध्ये. <laughs> पण मी एवढी खाणार नाही आहे, मी केली एवढी मोठी मी. बघूया आता किती जमते मला. जेवायला बसले मी, या तुम्ही पण जेवायला. बघूया कसं झालं टेस्ट, सांगते तुम्हाला मी. आहे ठीकठाक बनलं आहे, चांगलं बनलं आहे. तुम्हाला पण आवडतं का खारा मासा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कोणाकोणाची कशी पद्धत आहे बनवायची ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवण घेते पटकन मी आणि माझं बाकीचं आवरते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच काहीतरी इंटरेस्टिंग कंटेंटसोबत. तोपर्यंत बाय बाय.